पण ते फोडणी द्यायचं म्हणल्यावर ते मसाला भाजला पाहिजे ना, तेवढ्या मापात तेलच ओतलं पाहिजे.
आता तुम्ही कसं करताय ते तुम्हाला माहिती आहे. मसाला भाजायचा का मसाल्यात तेल भाजायचं.
नाही नाही केलं तर नीटनेटकंच करायचं, नाही तर काय तसं.
हे बघा, हे जुन्या पद्धतीत असा खलबत आहे नेहमी. यांचं मिक्सर फिक्सर काय नाही बरं मित्रांनो, काय असेल ते ह्याच्यातच बारीक करायचं.
कुठं आता तात्पुरतं करायचं असतं, मिक्सरच्या नाही वाटत जात. काय करायचं?
हे बघा इकडे सासूबाईनं आज आल्यावर कसा बेत चालू केलाय. लय दिवस झालं बोलवत होती पण आलो नव्हतो. आज आलोय तर बघा हे बघा कसलं मोठं मास आणले तर कसं चिरले तर
मग आता चिराय पाहिजे की.
धुतले तर बी एकदम स्वच्छ बरं का. मुंडकी तर बघा हे बघा कशी आहे ते. सासूबाईनं आज जावाय करता मस्त बेत केलाय.
आता करावं लागतंय की.
करावंच लागतंय पण
पडत्या पाण्यानं कुठं खा वांग, कुठं खा बटाट.
तुमचं वांगण बटाटं खायला मी आलोच नाही, तुम्ही लेकीलाच घातली गे.
तुम्ही वैतागला आले म्हणून म्हणलं आज मासा आणावं होतं, यायचं इथं म्हणून शिना बोलवूनच घेतलं, येत नव्हतं, बोलवून घेतलं म्हणताना माशाचा बेत केला खास जेवणासाठी म्हणून आज.
खास जेवणा करता जावयाच्या का तुमच्या
हो. नाही बाय जावाय.
जेवणा करता स जावायच्या जेवणा करता बेत केला होय.
हा प्रत्येक बारी मी आता आपलं तसंच आता.
बघा सगळ्याला सगळ्याला सासू आशा पाहिजे द्या बघा. यांच्या लेकी संग किती भांडणं करा पण जावायला कधी लांब टाकत नाही ती.
ए लेक लांब धरावं लागते, जावाय अलीकडे धरावं लागते, ज्या त्याच्या मानाप्रमाणे राहावं लागतं. लेकीचा काय वार घेऊन जावायला बोलायला नसतं.
तर मित्रांनो हे बघा आल्या आल्या इकडं का नाही दोघांचं बी सासरे बुवा धू लागाय होतं आणि सासूबाई पण दोघांनी धुवून बघा मस्त बाकी माश्याचा बेत केलाय आज. सासरे बुवा काय तिकडे उन्हात पळते त्यामुळे काय तुम्हाला दिसत नाही. तर
आवा ही पाणी टाका घे. आता माझा बी गुडघा दुखतोय, कोडोळ ओतून काय करू, उठायचं म्हणलं लय त्रास होतोय हो.
ती गुडघ्यानं आजारी येते म्हणून त्यांना बी हाताखाली माणूस पाहिजे म्हणून सासरे बुवा ठेवलेत आपलं.
बसून बसून किती बी काम करायचं सांग, गुडघा दुखतोय, गुडघ्याला काय औषध,
बसू बसून काय काम होणार आहे? ओ
काय औषधच नाही, गुडघ्याला इलाजच नाही की काय करायचं.
हाय की इलाज.
काय नाही बघा, रोज गोळ्या खावं लागते त्या तेव्हा कुठं तरी रोजची गोळी तर खायची म्हणलं तर काय शरीराला चांगलं नाही.
आणि तिकडं मेवण्याला ती गाडीला कॅरेज बसव म्हणलंय, ते मेवणं लागले तिकडं काय कॅरेज चपटवायला का गाडीला हातोड्यानं ठोकायला लागलं काय कळलं
मग चला आता भाजी करू, मासा झाकून द्यायचा.
चला बघूया सासूबाई कशी भाजी बनवते ते, त्यांची गावाकडली पद्धत कशी आहे आणि जुन्या पद्धतीत मासं बनवते त्यामुळं कसं होते तर कसं नाही ते पण बघू. बघा अहो बास की काय आपल्या घरी तेलाची कंप पिंपणी आहे काय उगं लावलाय पळ्या मागं पळ्या पळ्या मागं पळ्या झपुटा.
अजून पोरीला माझ्या माणसात पाण्याने भाजी केली आणि काय बघ
आपल्या आपल्याला चालतंय कसलं बी चालतंय.
चालतंय, पण ते फोडणी द्यायचं म्हणल्यावर.
ते मसाला भाजला पाहिजे ना, तेवढ्या मापात तेलच ओतलं पाहिजे.
आता तुम्ही कसं करताय ते तुम्हाला माहिती आहे. मसाला भाजायचा का मसाल्यात तेल भाजायचं?
नाही नाही केलं तर नीट नीटकच करायचं, नाही तर काय तसं.
हे बघा, हे जुन्या पद्धतीत असा खलबत आहे. नेहमी यांचं मिक्सर फिक्सर काय नाही बरं मित्रांनो, काय असेल ते ह्याच्यातच बारीक करायचं.
कुठे आता तात्पुरतं करायचं असतं, मिक्सरच्या नाही वाटत जात. काय करायचे?
तात्पुरतं करायचं असतं म्हणून मिक्सरच्या वाटत जात नाही होय.
हा, थोडं करायचं असतंय, तेवढ्यासाठी मिक्सर लावा, ते भांडं धुवा, त्याच्याऐवजी आपलं खलबता घेतला, आपलं बसून बसून चेचलं, आपलं झालं, आपला उठतो. एक तर गुडघा दुखतोय, उठून म्हणलं गेले ताप होते. बरं काय चाललंय मग घरचं? काय नाही,
हाय बरं, जरा लेक आहे तुमची आजारी आहे.
काय झालं?
काय अंग सोडून ताप येतोय तिला.
असू द्यावं, काम आहे तसं नसतं सोडून ताप येते. उगं टेन्शन घेते बाबा कशात तरी. काय असंच राहत असतंय, राहत नसतं. आता तुम्ही काय टेन्शन घेत जाऊ नका, आपलं हसून खेळून नीटनीटकं आपलं करत जावं काम धंदा. एका लेका
आमचं तर हायच बघा, चालू हाय ते हाय. नाही तुमच्या लेकीनं ताप दिलाय काय नसतं. टाकलं बघा मास आणि टाकलं ह्यात मीठ आणि हो पाटीतलं दोन्ही हातानं कणा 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 नुसतं चालाय टाकायला.
अहो काय तर चलाकपणा पाहिजे की इकडे करपून झाली की तसं जमाना म्हणल्यावर
काय इकडं
हातात आपल्या कला असल्यावर काय नसतं.
पातेलच गप गच्च भरली त्या माश्यानंच.
मग आता माणसं काय पुढे येते खावायची.
हा
तुम्ही लय म्हणला होता येईल तवा असा येईल तवा असा, खावायची माणसाला बाकीचं राहू द्या, पण तुम्ही खावा पोट भरून.
आई एवढं सगळं मलाच पुरायचं नाही तर मग
मग खावायची, मग तुमच्यासाठीच केलं या.
काय बघा सासूबाई म्हणते तुमच्यासाठीच केलंय, पण मास वाढताना मला दोनच तुकडं वाढ.
खावा जा, खावा काय खायचे, बाकीच्याला कुणाला नको. तुम्ही लय दोसरा काढला होता येईल तवा वांगं आणि बटाटा आमच्यात खात नाही, आमच्यात खात नाही की. आज काय नाही बा, खावा काय खायचे. तुम्ही कायम ज्या त्या वारावर यायचं म्हणल्यावर तसं जमत असतं काय? नसतं जमत.
नाही, बरोबरच आहे, लेख तशी आहे, बोलू देणार आहे काय?
नाही बाय, माझे काय लेक तुम्हाला काय करते हो? आपण काय बाबा बोलत नाही, आपण रिसर बोलत असतो. तुम्हाला काय वाकडा शब्द आहे का माझा?
वाकडा नाही सरळ तर काय बोलतच नाही.
आपण मी कसं असतंय, माणसाने नीटनीटकं बोलावं आपलं व आपण चुकतच नाही. बरं तुम्ही आता पुरीला बोलत असताना माझं काय काम आहे? तुम्ही तिकडं नवरा बायको काय बी करायची तिकडं, आम्हाला काय करायचं?
आमच्या भांडणात कधी सासूबाई पडत नाही त्या बरं का, पण त्यांच्या लेकीच्या म्हणजे अशी घरगुती भांडणं चालली झाली तर ती नाही ती बोलत, पण अशी जास्त भांडणं झाली तर मग लेकीचा कैवार धरून जरा बोलते ते.
मी लेकीला कावाच वाजत नाही, लेकीला लांब.
नाहीतर मग नाही.
काय बोलाय तुमचे तुम्ही एकच आहे, एकामेकाला सोडून घास खात ना. तुमच्या भांडणात सासू सासऱ्याने वाईट वेळेस काय? माझी एक पोरगी आहे आज धरून सर, पण तुमची बायको आहे.
हम्म.
मी एखादा लेकीचा काढ धरून बोलली समजा, पण लेकीला माझ्या तुमच्या पशीच राहायचा आणि संसार करायचा, तिच्यासारखा बोलून मला काय करायचं?
हम्म.
पण तुमच्या नवरा बायकोचं आहे, चलू द्या, काय करायचं एवढं तेवढं काय असतंय घरात त्या परपंचासाठी ते मी बोलती.
पाणी वाटता की सासूबाई, ती मासं कसं शिजायचं?
वत्ती घ्या.
पाणी गरम करून वाटता का गार?
नाही नाही गार पाणी काय म्हटलं नाही काय गरम पाणी करून ओतायला. मटणाला गरम असतं, माशाला गार असतं.
तर बघा हे बघा कसं माशाचं भाजी झाली आहे. अजून व्हायची आहे बघा, उकळी फेकळी यायची आहे. <coughs> सासूबाई नुसतं पाणीच पाणी वाटते त्या.
आवाज दोन पाहिजे तर वत येतो. मग आता तिसरं
नाही आता हे पाचवा तांबे आहे
पण आता सगळे आता जाऊन माणसं पाहून आल्या तर तुम्ही एकटं खायला सांगा बरं.
बघा. पाहुण्या संग जावायला बी खडूळ पाणी आहे आणि म्हणायचं अजून तुमच्याकरता बेत केलाय.
ए खडू पाणी नाही, अजिबात खडूळ पाणी नाही बाबा.
कशाचा बेत केला? या बघा ही वरण तिकाड अजून टाकलं का तर लय भाजी मागून थोडीच खाऊन बासच म्हणा.
काय मला हे कापायलाच येत नाही तर काय करू? गोष्ट काय तावा एक पुडी भात झाली आणि मीठ टाकू
काय तुम्हाला टाकायचं ते टाका, माणसानं खावा असं करा.
खाऊ. माणूस पार अर्धी कोर भाकर जास्त खात, पाणी पित, तसलं मंदाळणी नाही आपल्याला जमत. ए तुमच्या वेळेस तर तर माझी मीच भाजी करते का? माझी मंदाळणी भाजी असते नाही,
नाही नाही भाजी झणझणीत असती बरं का.
भाजीच खाय तसं मंदाळणी आपल्याला जमतच नाही तर चव लागते.
तर झालंय बघा ह्यांचं स्वयंपाक म्हणजे उरकत झाला. ह्यांना अगोदर सांगितलं होतं येणार आहे, त्यांनी भाकरी वगैरे काय चपात्या बनवून ठेवल्या त्या. एवढी भाजी शिजली की आता जेवायचं आहे मित्रांनो. भाजी उकळी आली शेवट भाजीची कशी टेस्ट आहे आणि कशी चव आहे कळत नाही बाबा. हे आता कलर तर दिसतोय नुसता झणकेबाज, पण उकळी आली शेवट ह्याचा रंग क्लिअर खटकत कळत नाही.
मित्रांनो कमेंट मध्ये सांगा कशी भाजी बनव.
झालं मासं तयार, सासूबाईंनी ताटं केली ती. तेव्हा हे कसं केलंय बाबा, काय नुसते भाजी तरीच तरी केली नुसती. टाका पटकन सासरे बाबा बसायला. तेव्हा हे बसाय टाकलंय. झालं का?
झालं झालं बसा जेवा.
तेव्हा हे अशी ताटं केली ती मित्रांनो. या जेवाय, आम्ही तर जेवायला लागलोय.